akole तालुक्यातील देवगाव ह्या ठिकाणी राघोजी भांगरे यांचा पुतळा, मला वाटतं एक पुतळा अशोकराव भांगरे यांनी केलेला होता आणि एक पुतळा आदरणीय पिचड साहेबांनी त्या ठिकाणी केलेला होता. असं समजतं त्याच्यातला एक पुतळा त्याची विटंबना केली आणि तो पुतळा काढून टाकला. फार मोठी दुर्दैवी गोष्ट आहे. खरं तर अशा ज्या वेळेला गोष्टी घडतात त्यावेळेला कारण नसताना समाजामध्ये तेढ निर्माण होते आणि ती तेढ निर्माण झाल्यानंतर अतिशय एखादा सर्वसामान्य माणूस त्याच्यामध्ये भरडला जातो. याचं भान खरं तर लोकप्रतिनिधी असतील यांनी ते नेहमी जोपासलं पाहिजे आणि ते जोपासलं जात नाही असं माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला वाटतं. खरं तर ज्या वेळेला ही गोष्ट घडती त्यावेळेला दोन्ही समाज मग कुठंतरी वेगळे वेगळे विचार, वेगळे वेगळे प्रभाव निर्माण होतात आणि मग सामान्य माणसांना त्याचा त्रास होत असतो. खरं तर ज्या वेळेला याच्या काहीतरी 1 कोटी रुपयाचं काम आहे आणि आजूबाजूचं सुशोभीकरण करण्याचं काम खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी होतं आणि मग ते करीत असताना पुतळ्याला हात लावायचं काही कारणच नाही. सुशोभीकरण बाजूनं करायला पाहिजे होतं, त्या पुतळ्याला हात काढायचा, तो पुतळा काढायचा असं काही त्या निवेदनामध्ये ठरलेलं नाही. मग तो का काढला गेला, कोणत्या सांगण्यावरून काढला गेला, ती सखोल चौकशी होणं अतिशय गरजेचं आहे. खरं तर त्यावेळेला डिपार्टमेंटच्या लोकांनीसुद्धा लक्ष टाकायला पाहिजे होतं का बुवा हा पुतळा काढायचे आदेश कोणी दिले, कोणामुळं हा पुतळा निघतो आहे, हे सुद्धा पाहणं अतिशय गरजेचं होतं. तर ते पाहिलं गेलं नाही आणि तो पुतळा काढला गेला आणि मग आदिवासी समाजाचं ते दैवत आहे, पण मी म्हणतो सगळ्या समाजाचं ते दैवत आहे. ज्या वेळेला ही क्रांती केली, आपल्या देश कुठंतरी चांगल्या मार्गावर नेण्यासाठी ज्योतिबा फुले असतील, बाबासाहेब आंबेडकर असतील, शिवाजी महाराज असतील, संभाजी महाराज असतील, सावित्रीबाई फुले असतील, अनेक घटकातल्या माणसांनी ह्या देशासाठी काम केलेलं आहे. आणि मग हे ज्या वेळेला काम करतात आणि त्यावेळेला कुणीतरी यायचं आणि कुणीतरी काहीतरी हा उद्योग करायचा आणि त्याचे परिणाम सामान्य माणसाला भोगावं लागतात. म्हणून बीजे साहेबांनी आणि आमच्या अध्यक्ष भांगरे साहेबांनी सांगितलं का समाजामध्ये ही तेढ निर्माण होते आणि ती तेढ कोण निर्माण करतं हे शोधलं गेलं पाहिजे. कारण ज्या वेळेला साप म्हणून भुई बडवायची त्याचे दुष्परिणाम सर्वसामान्यावर होत असतात आणि म्हणून ते होऊ नये म्हणून ते बिचारे आज मला तरी वाटतं हा नवले असेल किंवा तो पांडे असेल, हे ते करू शकत नाही हो. एवढं मोठं काम ते नाही करू शकत, त्यांची काही हिंमत होऊ शकणार नाही असं माझ्यासारख्याला वाटतं. कुठंतरी याच्या मागं कोणीतरी शक्ती आहे, शक्ती आहे कोणीतरी, त्या शक्तीने हे करायला लावलेलं असावं असं मला वाटतं. असंही समजतं हा कानावर आलेला आहे. नवले हा नुसतं त्याच्या नावावर काम पडलेलं आहे, पण दुसरंच कोणीतरी ते काम करते असं बी आमच्या कानावर आलेलं आहे. आणि ते काम करते म्हणजे ते दुसरं दुसरं कोणीतरी काम करतं आहे. अन्यथा असंही काही समजलं की काही मोठेच माणसांचा याच्यामध्ये हस्तक्षेप आहे, हा चुकीचा आहे, हे बरोबर नाही आहे. आणि म्हणून आता कारण नसताना, आणि मला तर असं म्हणायचं, शासन तुमचं, सगळं तुमचं, तुम्ही शोधलं पाहिजे, शासन दरबारी त्याचा निर्णय घेतला पाहिजे आणि सामान्य माणसावर ह्याच्या अट्रॉसिटी अमकं तमकं झाल्या नाही पाहिजे, याची मोठ्या माणसांनी दक्षता घेतली पाहिजे, त्याच्यावर यांचं लक्ष असलं पाहिजे. आणि उद्या तर मी असं म्हणेल, बीजे साहेब तर बोलले का या तालुक्यामध्ये आत्ता सध्या प्रतिनिधित्व ह्या तालुक्याचं करणारी माणसं आमदार लहामटे साहेब आहे, माजी आमदार वैभव भाऊ आहे आणि ज्येष्ठ नेते म्हणून आमदारकीला जे उभे राहिले ते अमित भांगरे आहे. यांनी हा सारांश सगळा करून जे खरे गुन्हेगार आहेत ते मैदानात आले पाहिजे आणि त्यांना खऱ्या अर्थानं दोषी धरलं पाहिजे. आणि याच्यामध्ये सामान्य माणूस न भराडता त्याच्याकडं त्यांनी लक्ष केंद्रित केलं पाहिजे. आणि अट्रॉसिटीचे गुन्हे काही झालं का अट्रॉसिटीचा गुन्हा हे बरोबर नाही. मग बाबाजीने सांगितलं, हा ज्या वेळेला कुठलाही पुतळा काढला जातो त्यावेळेला अट्रॉसिटीचा गुन्हा हा ऑटोमॅटिक घडला जातो आणि म्हणून त्या पद्धतीनं त्या अट्रॉसिटीचे गुन्हे झालेले आहेत. आणि आपल्या आता मराठी बांधवांनीसुद्धा थोडा संयम ठेवला पाहिजे, कुणीतरी चुकीचं करतं याच्यावर आपण गेलं नाही पाहिजे आणि खरी बाब शोधून ती मागणी केली पाहिजे. याच्या पाठीमागं कोणाचे फोन झालेत, त्याचे कोणी कोणाला फोन केलेत, कोणी काय केलं, हे सगळं काढलं पाहिजे आणि हे काढूनच तो निर्णय घेतला पाहिजे. आणि जे दोषी असतील त्यांच्यावर खऱ्या अर्थानं कारवाई होणं गरजेचं आहे, त्यांच्यावर कारवाई ही निश्चित झालीच पाहिजे. ह्या मताचं आम्हीसुद्धा आहे, कारण कोणताही महापुरुष त्यांनी देशासाठी योगदान दिलेलं आहे आणि म्हणून त्या महापुरुषांच्या विटंबना न होता हे सगळ्यांनी दक्षता घ्यावा अशी माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याला वाटतं. धन्यवाद.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान.
अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.